नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
नरकेज Panhala public school and junior college Panhala येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्त, संयम आणि आदर्श यांची भूमिका या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानासाठी प्राध्यापक श्री दत्तात्रय हरी नाईक यांनी विशेष यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या या व्याख्यानासाठी प्राध्यापक श्री दत्तात्रय हरी नाईक यांनी यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेले व्याख्यान संस्कार व व्यक्तिमत्व विकास घडवण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानात प्राध्यापक नाईक यांनी शिस्त हे व्यक्तिमत्व घडवणारे, संयम हे यश मिळवून देणारे आणि आदर्श जीवन समाजाला प्रेरणा देणारे आहे असे सांगितले. विद्यार्थ्यांनी मनोभावे हे मार्गदर्शन ऐकून त्यातून शिस्त, संयम आणि आदर्श याचे महत्त्व आत्मसात केले. प्रमुख उपस्थितांमध्ये प्राचार्य महेश्वरी चौगले मॅडम, चेअरमन श्री संदीप नरके साहेब तसेच मराठी विषय शिक्षक अनिल सर, दीपाली पाटील मॅडम, स्वामी मॅडम आदींचा समावेश होता. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. ठिकाण नरके Panhala public school and junior college Panhala. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व न्यूज दीनदयाळ हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.
उद्दिष्ट असलं पाहिजे. मग याचं उत्तम उदाहरण काय? हा जो बल्ब आहे त्या बल्बचा शोध कोणी लावला? थॉमस एडिसननी लावला. मग हा शोध लावत असताना त्यांनी प्रयोग, बल्बचा शोध लावत असताना त्यांचा प्रयोग किती झालं? हजारो प्रयोग झालं. पण हजारो प्रयोगाअंती शेवटी त्यांना यशप्राप्ती मिळाला आणि शेवटी आपल्या संपूर्ण मानव समाजाला त्यांनी दिवा दिला, प्रकाशमान केलं संपूर्ण जग. मग त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही हे जे हजारो प्रयत्न केलं ते वाया गेलं का? तर नाही. तर त्यांनी काय सांगितलं, हजारो चुकीच्या पद्धती मला समजल्या, ह्या नाही केल्या तर मी कोणत्या ठिकाणी यश प्राप्त करू शकतो. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कोणतीही गोष्ट करत असताना आपल्या अंगी संयम असणं गरजेचं आहे. आणि या संयमासाठी गरज असते ती आपल्या आत्मविश्वासाची. आपल्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं सामर्थ्य हे आपल्या कुटुंबामध्ये, शाळेमध्ये दिलेल्या संस्कारामध्ये अवलंबून आहे. आणि आपण स्वतः किती ते संस्कार आत्मसात करतो त्यावर आपला आत्मविश्वास ठरत असतो.
आपल्याला भारताचे सम्राट चंद्रगुप्त मौर्य माहित आहेत का? चंद्रगुप्त मौर्यांचा मुलगा बिंदुसार आणि बिंदुसारांचा मुलगा भारताचा महान सम्राट सम्राट अशोक. या सम्राट अशोकांचं एक वेगळं वैशिष्ट्य काय, तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपला विजय प्राप्त केला त्या त्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं, स्तंभाची निर्मिती केली होती. आणि हे स्तंभ उभं का केलं होतं, तर माझ्या नंतर माझ्या पुढच्या पिढीला माझा विजय कसा, मी यशप्राप्ती कशी केली, विजय कसा मिळवला हे पुढच्या युवकांना कळलं पाहिजे. अवघ्या तुमच्या वयाचं असतानाच पहिला त्यांनी विजय मिळवला तक्षशिलेमध्ये आणि तिथं स्तंभ उभा केला. त्या स्तंभाला नाव काय दिलं त्यांनी? विश्वास. काय दिलं? हे तुम्हा आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये पैशाची नोट आहे. त्या पैशाच्या नोटेवरती सिंह ते स्तंभ किती आहेत दिसतात किती? मग चौथा गेला कुठं? नेमकं आपलं तेच होतंय. आपलं त्या चौथ्या स्तंभाकडे दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. तो चौथा स्तंभ जो आहे तो मी तुम्हाला नंतर सांगतो. पहिला दुसरा स्तंभ सांगतो. पहिला स्तंभ कोणता सांगितला तुम्हाला? विश्वासाचा. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुमच्या घरची तुमच्यावरती विश्वास ठेवतील. काही नाही, माझा मुलगा पुढे गेल्यानंतर काही ना काहीतरी करणार आणि त्याच्यावरती मला फोकस केला पाहिजे. समाजाचा पण तुमच्यावरती विश्वास निर्माण होतोय. मग हा विश्वास निर्माण करण्या अगोदर पहिल्यांदा आपला आत्मविश्वास असला पाहिजे. स्तंभ क्रमांक दोन.